पुरंदर पुरंदरचं युद्ध कसं झालं हे जरा थोडक्यात ठेवतो आणि पुढं आपण आग्र्याला महाराज गेले कशासाठी, कशासाठी गेले आणि ते कसे अडकून पडले तिथला इतिहास घेऊया आपण पुढे. मिर्झा राजा जयसिंग आणि पुरंदरचा किल्ला किल्ल्यावरती दिलेर खानाच्या मदतीनं हल्ला केला आणि बारा जून सोळाशे पासष्ट त्यानं सुलतान धावा बोलला. सुलतान धावा याचा अर्थ काय होतो? जी सैन्याची शक्ती आहे ती संपूर्णपणे एकवटायची आणि नंतर हल्ला केला जातो, त्याला सुलतान धावा असे म्हणतात. ह्या दिलेर खाननं सुलतान धावा केला आणि सुलतान धावा केल्यानंतर त्याच अगो अगोदर मुरारबाजी देशपांडे यांनी स्वतःहून हे दिलेर खानाचं वक्तव्य ऐकून किंवा त्यांना माहिती पडलं असेल की आता हा सुलतान धावा करणार आहे, त्याच अगोदर आपल्या पूर्णपणे प्राणाचं बलिदान मुरारबाजीनं पुरंदर या ठिकाणी गडावरती दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सोळा जून सोळाशे पासष्टला पुरंदरचा तह झाला आणि त्यामध्ये छत्रपती शिवरायांना स्वतःकडचे तेवीस किल्ले द्यावे लागले. ज्यावेळी स्वराज्याची पहिली लढाई पुरंदरवरतीच झाली सोळाशे अठ्ठेचाळीसला, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी त्यावेळेला चाकण घेतला, पुरंदर घेतला, तोरणा घेतला, राजगड घेतला, सिंहगड घेतला. एवढे गड किल्ले घेतल्यानंतर ह्या मुलाला शहाजीचीच फुस असावी असं वाटलं आदिलशहाला. मग आदिलशहानं जिंजी या ठिकाणी अफजल खानानं बाजी घोरपडे यांच्यासह अटक केली. जिंजीवरून त्याची धिंड विजापुरात काढली शहाजी राजांची आणि मोठा प्रसंग निर्माण झाला. आता काय केलं पाहिजे? आणि एक पत्र आदिलशहाने छत्रपती शिवरायांना पाठवलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी म्हणले, बोल तुला काय पाहिजे, स्वराज्य पाहिजे का तुला तुझा बाप पाहिजे? त्यावेळेला सोळाशे अठ्ठेचाळीसला कैद केलेले हे शहाजी राजे आहेत. त्यावेळी छत्रपती शिवरायांनी ते शिकलेल्या आठ स्किलमधील एक स्किल त्यांनी वापरलं. असं होतं त्या ठिकाणी की शहाजी राजांचे आणि दिल्लीचा शहाजहान यांचे संबंध चांगले होते. त्यामुळे तिथं घडलं काय, बादशाह आहे शहाजहान यांचे संबंध चांगले असलेले जसं छत्रपती शिवरायांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी एक पत्र लिहिलं. कुणाला लिहिलं? दिल्लीच्या बादशाला लिहिलं आणि त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलं, माझे वडील माझे वडील शहाजी राजे यांना अन्यायाने आदिलशहानं कैद केलेला आहे, माझ्या वडिलांची तुम्ही सुटका करावी आणि दक्षिणेमध्ये तुमचं कुठलंही काम असेल तर हा आम्ही पिता पुत्र एकत्र राहून तुम्हाला सर्व प्रकारची मदत करू. हे पत्र घेऊन महाराजांचे वकील सोनोपंत डबीर दिल्लीला गेले. दिल्लीला गेल्यानंतर त्या ठिकाणी दिल्लीला हे पत्र वाचलं शहाजहाननं आणि परत त्यानं आदिलशाहीला पत्र लिहिलं, जर तुम्ही ताबडतोब शहाजी राजांना सोडून दिलं नाही किंवा कैदेतून मुक्त केलं नाही, ताबडतोब तुम्ही त्यांना कैदेतून मुक्त करा. जर तुम्ही शहाजी राजांना कैदेतून मुक्त केलं नाही तर मी तीन लाख फौज घेऊन संपूर्ण आदिलशाही बुडवून टाकीन. आणि तसं पत्र लिहिलेलं सोनदेव डबीर पुन्हा विजापूरला आले आणि विजापूरला ह्या आदिलशहाने हे पत्र वाचलं आणि छत्रपती शिव छत्रपती शिवरायांच्या म्हणण्याप्रमाणे त्या पत्राप्रमाणे आदिलशहानं शहाजी राजांना मुक्त केलं आणि त्यांना बढती देण्यात आली त्या ठिकाणी. म्हणजे इकडं स्वराज्यही वाचवलं आणि स्वतःचा बापही छत्रपती शिवरायांनी वापरला. सांगायचा मुद्दा हा होता की त्यावेळेला एक एकच किल्ला तुमचा छत्रपती शिवरायांना ह्या बदल्यात द्यावा लागला, तो म्हणजे सिंहगड म्हणजेच कोंढाणा हा किल्ला त्यांना द्यावा लागला. त्यावेळेला एक किल्ला दिला, त्यावेळेला छत्रपती शिवरायांना खूप वाईट वाटलं होतं. परंतु आज तेवीस किल्ले मिर्झा राजे जयसिंगाला दिल्यानंतर, ह्या मोगलांना दिल्यानंतर काय परिस्थिती छत्रपती शिवरायांवर ओढवली असेल. आता हा मिर्झा राजे कोण आहे? मिर्झा राजे, मिर्झा हा शब्द जो आहे तो पारशी शब्द आहे, पारशी शब्द आहे. मिर्झा हा शब्द पारशी शब्द आहे. राजपुत्र याचा अर्थ होतो. मिर्झा याचा अर्थ काय होतो? राजपुत्र.
तुला कोणी बोलवलं? कॅमेरा पण बंद आहे.
हॅलो हॅलो हा ठीक. मग हा जो मिर्झा आहे, मिर्झा ह्या शब्दाचा पारशी अर्थ आहे राजपुत्र. मग हा मिर्झा राजांचा आजोबा राजा भगवान दास हे जहांगीरच्या दरबारी होते. बघा ह्यांची निष्ठा काय आहे, तर ह्याने स्वतःची सख्खी बहीण जहांगीरला देऊन टाकली. त्याच्यानंतर ह्यांचे आजोबा राजा मानसिंग हे अकबराच्या पदरी होते आणि काबूल आणि पश्चिम बंगाल, तसेच रजपूतांचा जो चित्तोडगड आहे, गड में गड चित्तोडगड बाकी सब गडी असे रजपूत बोलायचे, हा जिंकून मोगलाला जिंकून देण्यामध्ये राजा मानसिंगचा मोठा हात होता. म्हणजे एकंदरीत आणि त्यानेही राजा मानसिंगनंही स्वतःची बहीण अकबराला दिली. इकडे दोघांनी दोघ स्वतःच्या बहिणी देऊन टाकलेल्या आहेत. बघा ही यांची म्हणजे काय परिस्थिती आहे. हिंदू धर्माचे हिंदू हिंदू लोकांचेच लढून लढून तुमचा महाराणा प्रताप आहे, लढून लढून गेले आपल्या धर्मासाठी. असे हिंदुस्थानामध्ये दक्षिणेला हे शिवाजी महाराज आहेत, बाकी सर्व मोगलांची चाकरी करण्यातच ह्यांचं आयुष्य गेलेलं आहे. एकंदरीत हा जो मिर्झा राजा आहे, मिर्झा राजाचा बाप राजा मानसिंगनं हे सगळं दिल्यानंतर अकबरानं त्याला, हा मुख्य सेनापती होता, अकबरानं त्याला काय केलेलं आहे, सप्त हजारी मनसबदारी दिली. आणि सप्त हजारी मनसबदारी दिल्यानंतर मिर्झा ही पदवी त्याला प्रदान केली. तशीच ही मिर्झा पदवी हा मिर्झा राजे जयसिंग सुद्धा लावत होता. एकंदरीत तुमच्या लक्षात आले असेल की मिर्झा या शब्दाचा अर्थ काय आहे, मिर्झा राजे जयसिंग काय आहे. आणि एवढंच नव्हे तर प्रभू रामचंद्राच्या वंशातील हे मिर्झा राजे आहेत. ते कसं, तर प्रभू रामचंद्रांना दोन लव आणि कुश मुलं होती. कुश म्हणजे कछवा, हा कछवा घराण्यातील म्हणजे प्रभू रामचंद्राच्या घराण्यातील हा वंशज आहे मिर्झा राजे जयसिंग, प्रभू रामचंद्राच्या वंशातील. परंतु मोगलांची चाकरी आणि मोगलांची गुलामी करण्यातच यांचं आयुष्य गेलं. तरीही पुरंदरचा तह झाला त्यावेळेला छत्रपती शिवरायांनी काही शस्त्र हातात न घेता तीन दिवस तीन रात्री नारायणपूरच्या छावणीमध्ये मिर्झा राजांच्या बरोबर ते राहिलेले आहेत छत्रपती शिवराय. आणि त्यांनी सांगितलं की माझं संपूर्ण औरंगजेब बादशाह ऐकतो, तुम्हाला दख्खनची सुभेदारी देतो, परत तुम्हाला जंजिऱ्याचा किल्लेदार घोषित करायला लावतो, अशी दोन तीन अशी मुख्य आश्वासनं मिळाल्यामुळं छत्रपती शिवराय आपल्या संभाजी महाराजासह नऊ वर्षाच्या मुलासह आग्र्याला जाण्यास तयार झाले. का तयार झाले? तर मिर्झा राजानं वचन दिलेलं आहे, तुम्हाला तुमच्या जीवाला कुठलाही धोका निर्माण होणार नाही, माझा मुलगा रामसिंग त्या ठिकाणी आहे, तुमची सर्व बर्दाश्त त्या ठिकाणी करील, तुमच्या जीवाला कुठलाही धोका होणार नाही, तुम्ही जाण्याची तयारी करा. मग एवढंच झाल्यानंतर शिवाजी महाराजांना पण तसा विश्वास वाटला मिर्झा राजांवरती, कारण प्रत्येक गोष्ट औरंगजेब मिर्झा राजांचं ऐकत होता. त्याला वाटलं हे सुद्धा होऊन जाईल, महाराजांना आपल्या वाटलं की हे सुद्धा होऊन जाईल, आपल्याला स्वराज्याचा विस्तार करता येईल, आपल्याला जंजिराचा किल्लेदार म्हणून.